हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? सो मी प्रियंका तुमच्या माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. सो इथे झाली होती सकाळ आणि मी घेतला होता टिफिन बनवायला. ॲक्च्युली मोस्ट प्रॉबेबली मी रात्रीच ठरवते मला काय बनवायचं आहे, पण आज मी काही ठरवलं नव्हतं, म्हणजे रात्री मी काही ठरवलं नव्हतं आणि सो मला आता सकाळी काय करायचा प्रश्नच पडला होता. सो मी इथं करायला घेतली बटाट्याची भाजी. इथं आईने एका साईडला ऑलरेडी चहा ठेवला होता आणि मी ऑलरेडी पीठ मळून घेतलं होतं आणि भाजीची तयारी करत होते. सो काय होतं ना, बऱ्याचदा आहे ना आदल्या दिवशी ठरवलं ना की उद्या काय बनवायचं आहे, तो सकाळ सकाळी जो प्रश्न पडतो ना तो कमी होतो आणि टाईम पण वाचतो. सो मी मोस्ट प्रॉबेबली आदल्या दिवशीच करते, पण हा टास्क माझ्याकडून काल काही झाला नाही आणि तो आज करावा लागला. सो मी इथं घेतली होती बटाट्याची भाजी करायला, सुकीवाली. सो टिफिनमध्ये मोस्ट प्रॉबेबली माझ्याकडे सुकी भाजीच असते. सो इथं मी कांदा कट, काही नाही, रेसिपी खूप सोपी आहे. जस्ट मी तेल टाकलं, जिरे मोहरीची फोडणी दिली आणि कांदा परतायला ठेवला. इथे कांदा परतल्यानंतर मी जो बटाटा कट केला होता तो टाकला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट जे असतं घरचं किंवा तुम्ही जे वापरता ते मी ह्यामध्ये टाकलं आणि जस्ट वाफेवरती हा मी मस्त शिजून घेतला. दुसऱ्या साईडला मी चपात्यांची तयारी करून घेतली, कारण खूप घाई होती आज, नेमका उशीर झाला होता. सो पटापट चपात्यांची तयारी झाली होती. इथे ना मल्टीटास्किंगचं काम चाललं होतं बेसिकली. इथे मी पटापट चपात्या लाटायला सुरुवात केली आणि पटकन ज्या चपात्या होत्या त्या मी पटकन उरकून घेतल्या. ॲट the same time ना इथं मी विचारही करत होते आज मला दिवसभरात काय काय कामं करावी लागणार आहे ऑफिसमध्ये, म्हणजे मी काय काय टास्क पूर्ण करणार आहे आज माझे. सो हेही मी माझे चेकलिस्ट मनातल्या मनात चाललं होतं. म्हणजे किती टास्क असतात ना साईड बाय साईड, आपण किती गोष्टी मनात ठेवतो, म्हणजे किती गोष्टी ठरवल्या जातात मनामध्ये आणि त्या पूर्ण दिवसभरात करायच्या असतात. सो इथे माझं तेच चाललं होतं आणि ते मी हाही विचार करत होते की हे झाल्यानंतर मला काय घरातली वेगळी कामं करायची आहे, कारण माझ्याकडं हे काम करूनसुद्धा माझ्याकडं 15 to 20 minutes extra मिळणार होते मला. सो मी विचार करत होते घरातला थोडासा पसारा एका रूममधला जो आहे ना तो मी आवरून घेते. सो मी तर हा विचार केला. इथं सर्व चपात्या करून झाल्या होत्या आणि मग आता मी इथं घेतला होता किचन साफ करायला, तोही मी पटापट सगळा पूर्ण करून घेतला. इथे मी साईड बाय साईड टिफिनसुद्धा भरायला घेतले. सो पटापट तेही टास्क पूर्ण केला.
जसं मी तुम्हाला म्हणाले होते की माझ्याकडे 20 मिनटं आहे. सो आता मी इथं बेडरूम आवरायला आले होते. जसं मी गणपती गौरी करून गावावरून आले होते तसं हे बेडरूम आवरलंच नव्हतं, म्हणून आता हे मी आवरायला लागले. आणि सगळा जो गावावरून आणलेला पसारा होता तोही तसाच खाली पडून राहिला होता. सो आज म्हणलं पहिली बेडरूम आवरावी, त्यातच म्हणलं बेडशीट नाही तोपर्यंत आपण फॅन पण पुसून घ्यावा, पण माझा काही हात पुरेना म्हणून मी ह्यांना बोलून वरती त्यांना पुसायला लावलं. पण ह्यांचं बघा बापलेकाचं काय चाललं आहे, तिथंही टाईमपास आणि तिथंही पटकन पटकन काम करेनात. मग आता शेवटी कसं बसं सगळं हातात येऊन त्यांनी फॅन पुसला. सो इथं आता मी जे काही पसारा होता खाली पडलेला एक्स्ट्रावाला जो मला लागणार नव्हता, सो इथं मी ते सगळं बॅग आणि जे काही होतं ते मी बेडमध्ये टाकून घेतलं. त्यानंतर मी सगळं काही आवरून बेडशीट टाकून घेतलं. कितीही म्हणलं ना रोजची कामंही करावीच लागतात आणि एकही असं दिवस नाही की एक्स्ट्राचं काम नसतं, प्रत्येक वेळेस एक्स्ट्राचं काम हे असतंच असतं. सो आज इथं बेडरूम मी घेतला होता एक्स्ट्राचं काम करायला. सो आता इथे मी बेडशीट तर टाकून घेतलं, पण नंतर भरपूर काही वेगळा पण टास्क होता याच्यानंतर. सो म्हणलं ना किती म्हणलं तरी मोटिवेशन लागतंच काम करायला आणि काम करण्यासाठी मोटिवेशन हे स्वतःच क्रिएट करावं लागतं. चला, सो इथे मला कर्टन्स जे होते ते खूप दिवस झाले हे मला चेंज करायचे होते. मी मीशोवरून ऑर्डरही केले होते. सो मला ते लावून घ्यायचे होते आजच, कारण खूप दिवस झाले काम पेंडिंगला होतं. सो मी हे पहिलं टास्क घेतला होता करायला. सो आता इथं मी कर्टन्सही लावून घेतले. कर्टन्स तर खूप छान आलेत, एकदम जाड क्वालिटीचे आलेत आणि म्हणजे मीशोकडून जेवढ्या अपेक्षा नाहीत तेवढ्या मला त्याच्या पलीकडे हे सगळं क्वालिटीच्या बाबतीत आले. सो तुम्ही बघू शकता आणि प्रिंटही खूप सुंदर आहे. सो मी हे लावून घेतले इथं. हे मला काहीतरी 350च्या आसपास पडले. जर तुम्हाला हवे असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि ते जे बास्केटवर तुम्ही जो पसारा बघताय म्हणजे बॉक्स बॉक्स बघताय, हे सगळे पार्सल्स आहेत आणि ह्याचेही मला रिव्ह्यूज करायचे म्हणून ते पडले तिथं. लवकरच त्याचाही रिव्ह्यू येईल. आणि जे रेड कलरचं कबड आहे ते हार्दिकचं आहे, म्हणजे माझ्या बाळाचं आहे आणि ते व्यवस्थित अजून बरंच लावलेलं नाही. आणि बऱ्याचदा हार्दिक काय करतो, इथे जातो, सगळी कपडे खाली घेतो आणि ती परत आतमध्ये त्याच्यात तशीच कोंबून ठेवतो. सो ते कधीही न काय म्हणतात व्यवस्थितच नसतं कधीही. सो आता इथे मला ते हेल्प करायला आले होते, कारण मला ते एकटीला होणार नव्हतं आणि त्यांनी मला व्यवस्थित करून ते दिलं आणि डायरेक्टली त्या रॉडमध्ये टाकायला लावलं. सो इथं आम्ही दोघांनी मिळून हाही कर्टन लावून घेतला पटापट. सो खूप सुंदर दिसत होते कर्टन्स. असं सेम बेडशीट पण आहे, ते पण मी नक्कीच ह्या प्रिंटमध्ये मी मागवेल. सो मला खूप आवडले हे. आणि आता इथे बघा ह्याचा हा काय गोंधळ चालला होता, सगळं उचलून खाली टाकायचं बास.
इथे आम्ही दुसऱ्या रूममध्ये आलो होतो. इथलेही कर्टन्स राहिले होते. सो हे पण मी नवीनच होते म्हणा. सो हेही मी लावून घेतले साईड बाय साईड आम्ही दोघांनी पण. सो हाही टास्क मी कंप्लीट केला. म्हणजे ही चेकलिस्ट माझी कॉलेजवरतून आल्यानंतर होती, पण आत्ताच ही पूर्ण झाली. सो एक काम माझं वाचलं होतं जे मी. आणि इथे याचे कारनामे चालले होते, बघा ह्याचं काय चाललं. सो इथं मी घेतली होती माझी बॅग आवरायला. खूप ती त्याच्यात पण खूप साऱ्या वस्तू होत्या ज्या मला लागत नव्हत्या, म्हणून त्या पण मी सॉर्ट केल्या. आणि ह्याचं मध्ये मध्ये होतंच, हे उचल ते उचल, हे ओढ ते ओढ, म्हणजे ह्याचं हे कामच आहे. म्हणजे एक काम हा आपण करायला कमी गेलो ना की हा वाढून ठेवतो इथे.
उंदीर खाल्लं का? उंदीर. खोटं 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 नाही बोलायचं.
तर हार्दिक खेळता खेळता पडला होता आणि ह्याचं खोटं खोटं रडणं चाललं होतं. आणि लाड करून घेणं पण त्याला माहिती झालं आता, चांगलाच लाड करून घेत होतो खोटं रडून. इथं माझं सगळं आवरून झालं होतं आणि मी निघाले ऑफिसला. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.